श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत.
पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भर भर गारा वेचू. पाऊस आला.
श्रोतेहो, आज 16 जून आहे. आठवलं का काही? 16 जून म्हणजे शाळेत जायचा पहिला दिवस. रिमझिम पाऊस पडतोय, आई सकाळी लवकर उठवते आहे, नवीन कपडे, नवीन बूट, नवीन दप्तर, नवीन पुस्तकं आणि नवीन छत्री, सगळं नवीन मिळालंय आणि अस्मादिकांची स्वारी शाळेला निघाली आहे. आठवलं ना? श्रोते हो, उन्हाळ्याची सुट्टी संपून तोच 16 जून आज उगवला आणि आज सर्वत्र शाळा सुरू झाल्या. चला तर आजच्या वृत्तविशेषमध्ये प्रत्येकाच्या मनात घर करून राहिलेल्या शाळेच्या पहिल्या दिवसाला उजाळा देऊया. श्रोते हो, राज्यात विदर्भ वगळता कानाकोपऱ्यातल्या शाळा आजपासून सुरू झाल्या. राज्यात यंदा 17 लाख विद्यार्थी पहिलीत प्रवेश घेत आहेत, तर पहिली ते 12वी पर्यंत एकूण 2,08,63,000 विद्यार्थी शिकत आहेत. शाळा म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान मिळण्याची जागा नाही, तर ती संस्कार, अनुभव, जीवाभावाचे मित्रमैत्रिणी, गुरूंचं मार्गदर्शन आणि जगाची ओळख होण्याची जागा असते. पहिलीतल्या विद्यार्थ्यांमध्ये अनामिक हुरहुर, आनंद, उत्साह, धाकधूक जाणवतेच आणि इतर इयत्तांमधल्या मुलांमध्ये सुद्धा मित्र भेटण्याचा, नवीन शिक्षकांना पाहण्याचा आणि नवीन वस्तू मित्रांना दाखवण्याचा उत्साह दिसून येत असतो. काही मुलांना मात्र पहिल्या दिवशी धडधड आणि घरच्यांना सोडून अनोळखी मुलांमध्ये जाताना रडू दाटून येत असतं, पण तेही नंतर निघून जातं. रिमझिम पाऊस साथीदार म्हणून असतोच, तसा तो आजही होता. राज्यात आज सर्वत्र शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. चला तर मग जाणून घेऊया विद्यार्थ्यांना काय वाटतंय आजच्या पहिल्या दिवसाविषयी. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या शाळेत जाऊन मुलांचं स्वागत केलं त्या दुर्वेस गावातील पहिलीत प्रवेश घेतलेली परी पडवळे ही विद्यार्थिनी सांगते.
आमच्या शाळेत मी शिकते पहिली आणि आज आमच्या शाळेत मुख्यमंत्री आलते आणि आम्हाला खूप खाऊ दिली आणि कपडे आणि खाऊ आणि फूल आणि फोटो काढले मस्तपैकी ना. आम्हाला मजा आली.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालघर जिल्ह्यातील दुर्वेस इथल्या शाळेत जाऊन मुलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. याविषयी पालघरचे शिक्षणाधिकारी शेषराव बडे म्हणाले,
चला शाळेत जाऊया, शिक्षण आनंददायी गुणवत्तापूर्ण, शिक्षण भाकरीचे राष्ट्रीयत्वाचे. आज दिनांक 16 जून 2025 शालेय शिक्षणाचा पहिला दिवस. या दिवशी चिमुकल्या मुलांची पावले आनंदाने शाळेत आली. या नवागतांचे स्वागत आज गुलाब पुष्प, गणवेश, पाठ्यपुस्तके, मध्यान्ह भोजन देऊन राज्यभर करण्यात आले. बालकांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. आजचा हा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम मुलांच्या शैक्षणिक जीवनासाठी नक्कीच प्रेरणादायी होता. या कार्यक्रमासाठी आज पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुर्वेश येथे राज्याचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः शाळेत येऊन नवागत मुलांचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब, राज्यमंत्री माननीय डॉक्टर पंकज भोयर साहेब यांचे प्रेरणेने माननीय प्रधान सचिव श्रीमती I. A. Kundan madam तसेच माननीय शिक्षण आयुक्त माननीय SP Singh साहेब यांचे मार्गदर्शनाखाली विदर्भ वगळून उर्वरित महाराष्ट्रात आज शिक्षणोत्सव अतिशय उत्साहात व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. विदर्भातील शाळा 23 जूनला सुरू होणार आहेत. आज पालघर जिल्ह्यात माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेब तसेच सर्व माननीय लोकप्रतिनिधींसह पालघर जिल्हाधिकारी श्रीमती इंदुराणी जाखड मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री मनोज रानडे साहेब यांचेसह सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी शाळांना भेटी देऊन नवागतांचे स्वागत केले. यावर्षी पालघर जिल्ह्यात सुमारे 60,000पेक्षा जास्त विद्यार्थी इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेत आहेत. या प्रवेशोत्सवामुळे सर्व चैतन्यदायी वातावरण जिल्हाभर आणि राज्यात निर्माण झाले आहे.
श्रोते हो, मुलांप्रमाणे पालकांनाही या दिवसाची उत्सुकता लागलेली असते. आपल्या मुलाचं भवितव्य आजच्या दिवसापासून घडणार आहे, म्हणूनच पालकही आपापल्या कुवतीप्रमाणे मुलांसाठी प्रयत्न करत असतात. ऐश्वर्या दामले या पालक म्हणून सांगतात,
आज माझ्या मुलीचा शाळेचा पहिला दिवस होता. मे महिन्याची मोठी सुट्टी संपवून शाळेत जाण्यासाठी थोडी कुरकुर सुरू होती, पण शाळेत गेल्यानंतर इतर मुलांना आनंदी आणि उत्साही बघून ती सुद्धा आनंदात शाळेत गेली. शाळा हा आपल्या जीवनाचा इतका मोठा टप्पा आहे आणि तो पार करताना माझ्या मुलीला बघून मला अतिशय आनंद होत आहे. तिची शाळेची पुस्तकं, अभ्यास, शाळेतल्या गमती जमती ऐकताना मला माझ्या शाळेचे दिवस आठवतात. आज शाळेत फक्त अभ्यासावरती लक्ष केंद्रित न करता मुलांच्या सर्वांगीण विकासावरती भर देण्यात येतोय हे बघून मला अतिशय समाधान वाटते. प्रत्येक मुलाची आवड, कौशल्य लक्षात घेऊन कला व क्रीडा याकडे विशेष कल दिला जात आहे. तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मुलांना प्रोत्साहन दिले जात आहे. आपले भविष्य घडवणारा अविभाज्य घटक म्हणजे शाळा.
त्यामुळे पाल्य म्हणून माझ्या मुलीला तिचे आयुष्य घडताना बघण्यासाठी मी सुद्धा खूप उत्सुक आहे.
श्रोते हो, शिक्षण व्यवस्थेत बालक, पालक आणि शिक्षक या तिघांमध्येही दुवा जोडून यावा लागतो, तरच एक चांगला विद्यार्थी घडू शकतो. त्यामुळे शाळेमध्ये शिक्षकांचं महत्त्व खूपच असतं. आपल्या संस्कृतीमध्ये मात्यापित्यानंतर गुरुला वंदनीय स्थान देण्यात आलं आहे. पालक बालकानंतर शिक्षकांमध्येही शाळेच्या पहिल्या दिवशी औत्सुक्य, आनंद पाहायला मिळतो. गिरगावच्या SLNSS शाळेच्या मुख्याध्यापिका शमिका आजगावकर यांनी आजच्या प्रवेशोत्सवाची माहिती दिली.
आज 16 जून 2025-26 शैक्षणिक वर्ष नवीन सुरू झालेलं आहे. आज पहिला दिवस विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव आम्ही आज सकाळी शाळेमध्ये साजरा केला. विद्यार्थ्यांनी खूप आनंदाने, उत्साहाने या प्रवेशोत्सवात सहभाग घेतला. सगळे विद्यार्थी स्वतःहून आपण लगबगीने मदतीला देखील तयार होते. शासनातर्फे आम्ही पाठ्यपुस्तकं वाटली, तसेच काही दानशूर व्यक्तींच्या मार्फत आम्ही वह्या, स्टेशनरी याचे देखील विद्यार्थ्यांना वाटप केलं. याचा त्यांना खूप आनंद झाला. शिक्षकांच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यात आलं, विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात जाऊन आपल्या शिक्षकांशी संवाद देखील साधला. संवाद साधताना मोकळेपणाने त्यांनी गेल्या वर्षीच्या अनुभवावर आधारित फीडबॅक देखील दिला. त्या फीडबॅकमध्ये त्यांनी आमच्या शिक्षकांना आम्हाला या नवीन शैक्षणिक वर्षात जास्तीत जास्त क्षेत्रभेटी आणि शैक्षणिक सहल हवी असल्याचा आग्रह धरला. आम्हाला याचा आनंद झाला की इतक्या मोकळेपणाने आमच्या शिक्षकांशी विद्यार्थी हितगुज साधू शकले. तसेच विद्यार्थ्यांनी वरती मोठ्या हॉलमध्ये देखील खेळाचा आनंद घेतला, मनसोक्त खेळले ते. आणि जेव्हा सरतेशेवटी वंदे मातरमची वेळ आली त्यावेळेला तर त्यांना शाळा एवढ्या लवकर सुटेल याची कल्पना नव्हती आणि त्यांची तयारी देखील नव्हती. त्यांना शाळेत आणखी थांबायचं होतं, शाळा लवकर सुटू नये असं वाटत होतं. यातच आमचं यश आलं असं मला वाटतं. सो पहिला दिवस प्रवेशोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा झाला.
आठवणींच्या पुस्तकातील पहिली रेष उमटली जेव्हा माझ्यातील मी मला प्रथम भेटली. निखळ आनंद शैशवाचा भरभरून मिळाला, ती हीच तर जागा आणि हाच तो दिवस होता. वत्सल घर आणि स्नेहमय शाळा, सख्यांचा किलबिलाट आणि सर्वत्र विखुरलेल्या उबदार आपल्याशा स्मृती, ती हीच तर शाळा होती. घडले बिघडले, दिले घेतले, स्वतःलाच ओळखायला शिकले, अनुभवांची पुरचुंडी घेऊन निघाले. उघडावी ती जिव्हाळ्याची पुडी, आनंदाच्या तळ्यात मारावी उडी, ती नेहमीच तर आपल्याकडे होती. आज फक्त त्या पहिल्या दिवसाची आठवण झाली. श्रोते हो, डॉक्टर, इंजिनियर, वकील वा नेता कोणीही असो, कितीही उच्च शिक्षण घेतलेला असो, त्याच्या मनात शाळेतल्या पहिल्या दिवसाची आठवण नक्कीच घर करून असते. तोच शाळेचा पहिला दिवस आज साजरा झाला.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन रश्मी पाटकर.